नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार श्रीराम पाटील यांचा आज दिनांक 29 एप्रिल रोजी मलकापूर विधानसभा क्षेत्रात प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी धुपेश्वर, नरवेल, धरणगाव, भालेगाव, रणगाव, खामखेड, जांभूळधाबा, शिराढोण असा प्रचार दौरा करीत ते दुपारी मोरखेड येथे पोहोचले होते. प्रश्नोत्तरात maharashtra news18शी बोलताना त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. सर, लोकसभा निवडणूक ही राजकीय मुद्द्यांवर लढवली जाते, तर स्थानिक मुद्द्यांचा त्यावर काही फरक पडेल?
लोकसभा निवडणूक स्थानिक मुद्दा लढत म्हणणं आपल्या नॅशनल लेवल म्हणणं बरोबर आहे, परंतु ह्या लोकसभा मतदारसंघात स्थानिक मुद्दे सुद्धा महत्त्वाचे आहेत तेवढे, जे की सेंट्रलच्या अंडरसुद्धा येतात आणि त्यामुळे स्थानिक मुद्दे घेऊनच तुम्हाला त्याच्यावरती विषय करावे लागतील. आणि आपल्याला कल्पना आहे की आम्ही विचार करतो की सेंट्रलचे म्हटलं तर तुम्ही आता कांदा निर्यात कोण बंद करते, कोणत्यावरती बंद करते. आता महाराष्ट्रामध्ये कांद्याचा प्रश्न आहे की कांद्याचा विषय नसेल मला वाटते आहे, तर कांदा निर्यात गुजरातमधली ओपन त्यांनी उठवली आणि महाराष्ट्रातली अजून बंदच आहे. म्हणजे हा दुजाभाव त्यांचा एक मोठा आहे. त्यासाठी आपल्या लोकमध्ये कोणी आवाज उठवत नाही, त्यात आपले जे खासदार आहेत त्यांना आवाज उठवत नाही. त्याचप्रमाणे स्थानिक मुद्दे म्हटलं तर तुमचे आता जिगाव टाकळीचा प्रकल्प पडलेला आहे पेंडिंग, तुमचा पलाश धरणाचा पेंडिंग पडलेला आहे, जल आपला उपसा सिंचनाचा प्रश्न गोदोडचा पडलेला आहे. इथे तुमची हे सेंटरचा विषय म्हटलं तर स्थानिक मुद्दा आहे तुमचा नांदुऱ्याची गेट, अजूनही उड्डाण गेटचा आपला आता मला तर प्रश्न पडला. तर दोन वेळा त्याचं मला वाटतं उद्घाटन झालं आणि भूमिपूजन झालं दोन वेळा त्याचं. तर हे जे प्रश्न आहे, हे प्रश्न लोकप्रतिनिधी मांडत नाही किंवा त्याच्यावरती सोल्युशन करत नाही आहे. आणि हे स्थानिक मुद्दे आणि नॅशनल मुद्दे याला असं नाही आहे, हे स्थानिक मुद्देच महत्त्वाचे आहेत.
आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्या विरोधी 10 वर्ष ज्यांनी राजकारणात घालवले समजा खासदारकी, तर ते अशा मुरब्बी राजकारणी तुमच्यासमोर आहेत आणि तुमचा आता नवीन पहिलीच वेळ आहे तुमची, तर कशी रणनीती घेऊन तुम्ही समोर
नाही, मुरब्बी कोणाला म्हणणार तुम्ही? ज्यांनी काही खूप काही कामं केलेत का, काही विकास केला आहेत का, काही डेव्हलपमेंट केलेत का? मी जरी नवीन असलो, राजकारणात नवीन असलो तरी कामात नवीन नाही. दुसरा प्रश्न असा आहे की माझ्यासोबत जनता आहे आणि मी एकटाच उमेदवार नाही, तर जनता उमेदवार आहे. त्यामुळे जनतेने समोरच्या बलाढ्य का जो काही सगळं असतील प्रतिनिधी त्यांना त्यांचे कामं बघितले, त्यांना चार कामं त्यांनी दाखवून द्यावे. चार कामं. आता तुम्हाला कल्पना आहे, सर्व सध्या मीडियाला खूप झालं, चार कामं त्यांनी दाखवून द्यावे की कुठले विजनरी काम त्यांनी आणलेत किंवा जे एक्झिस्टिंग पेंडिंग पडलेले प्रश्न आहेत ते कुठे कधी आणले. रेल्वेचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, पीक विम्याचे प्रश्न असतील, कॉटनचे प्रश्न असतील. कॉटनचा विचार करा तुम्ही, त्याला भाव नाही. सोयाबीनला भाव प्रॉपर मिळत नाही. ज्यावेळेस माल येतो त्यावेळेस ते आयात करतात, ज्यावेळेस तुमची कॉटन आली त्यावेळेस ते गठाणं आयात करतात, ज्यावेळेस तुमचं कांदा झाला त्यावेळेस ते निर्यातबंदी करतात. हे सर्व प्रश्न खूप काही मोठे आहेत आणि त्याच्यावरती लोक बोलत नाही. त्यामुळे ते किती मोठे आहेत हे कामावरतीच माणूस मोठा असतो असं मला वाटते. त्यामुळे जनतेच्या समोर कोणीही मोठा नसतो.
तर आता एकनाथराव खडसे परत त्यांनी घोषणा केली की परत बीजेपीत ते जाणार आहेत, तर त्याचा आपल्या मतदारसंघात काय फरक पडेल?
कसं आहे की भाऊ खूप मोठे नेते आहेत, मुरब्बी नेते आहेत, त्यामुळे ते कुठून पुढे जातील आपल्या त्यांच्याबद्दल बोलणे माझी एवढी उंची नाही, कारण मी राजकारणात नवीन माणूस आहे. सर्वात पहिले प्रथम तर मी 6 महिने पहिले, 4 महिने 6 महिने पहिले माझ्या ह्या संसदेमध्ये काय चालते, काय ऑब्झर्वेशन ते सर्व गोष्टी करेल. जनतेमध्ये काय काय प्रश्न आहेत, काय काय नाही आहेत, कोणते प्रश्न पेंडिंग पडलेले, कोणते त्यांचे प्रत्येक गावात जाऊन भेटी करून जनतेचे प्रश्न समोर घेईल. 6 महिन्यात पूर्ण ऑब्झर्वेशन करेल. त्याच्यानंतर सर्व येणारे प्रोजेक्ट कसे असायला पाहिजे, पेंडिंग पडलेले प्रोजेक्ट काय काय आहे, त्याचं काय पेंडिंग पडलेलं आहे, कसं असेल, त्या सर्व गोष्टीचं ऑब्झर्वेशन करून त्या कामांना मी पहिले प्राधान्य देईल. मेन तर प्रश्न पाण्याचा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे, जो की परमनंट सोल्युशन त्याच्यावरती आलं पाहिजे, ना की टेम्पररी फक्त आज टँकर दिलं म्हणून प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असं नाही. तर मला आजही मी आता कालही एका दौऱ्यावर होतो जामनेर तालुक्यात, 30 वर्षापासून त्या लोकांना पाणी नाही. इकडे मला मलकापूरला पाणी किती दिवसात येते?
12 दिवसानंतर.
12 दिवसानंतर पाणी येते. भुसावळमध्ये पाणी 15 दिवसानंतर येते, तुमच्या चोपड्यामध्ये पाणी 15 दिवसानंतर येते, रावेर आपल्या रावेरमध्ये रेग्युलर येते सुद्धा. परंतु हे काही जे सिटीज आहेत अजूनही पाण्याचा प्रश्न खूप प्रलंबित आहे, त्याला सोल्युशन काढणं आपल्याला गरजेचं आहे. आणि पीक विम्याचा प्रश्न हा पुन्हा हमेशा शेतकऱ्याचा तोच तोच असतो, कारण की पीक विमा हा कंपन्यांनी फक्त 8 महिन्याचा 10 महिन्याचा दिलेला आहे. पण माझं त्याच्यावरती मत असं आहे की त्याच्यावरती सोल्युशन असं निघायला पाहिजे की त्याचं ज्यावेळेस लागवड होईल त्यावेळेस गुगल मॅपिंग करून त्यावेळेसपासून तो पूर्ण वर्षभराचा पीक विमा असायला, म्हणजे वर्षभरात जेव्हा बी आपत्ती येईल त्यावेळेस ते त्याच्यात पकडलं गेलं पाहिजे.
बेरोजगारीवर आपला काय विजन असेल?
बेरोजगारीवर मोठा प्रश्न आहे. तर आपल्या मलकापूरचा दसरखेडा MIDC आहे, अजूनही पेंडिंग तशी आहे. खूप मोठा एरिया त्यांनी काबीज केला, तिथे नवीन इंडस्ट्री येत नाही. त्याला कारण काय, त्याचं रिझन काय, ते सोडलं गेलं महत्त्वाचं आहे. इथे तुमची सुतगिरणी बंद पडलेली आहे, त्याचे काय प्रश्न आहेत ते सोडवले गेले पाहिजे. ज्यावेळेस शेती आणि शेतीमालावर प्रक्रिया करणारे उद्योग येतील त्यावेळेस लोकल पहिले तर शेतकऱ्याचा माल इथले ते विकला जाईल, त्याच्यानंतर इथले लोकल तरुणांना त्याचा काम मिळेल, हे महत्त्वाचं आहे. तरुणांना काम देण्यासाठी आपल्याला उद्योग आणणे महत्त्वाचे आहे आणि उद्योग फ्युचरच्या हिशोबाने विचार करावा लागेल. शेतीवर शेतमाल प्रक्रिया करणारे उद्योगसुद्धा महत्त्वाचे आहेत.
maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.